आणि भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायची इच्छा व्यक्त केली त्यानुसार भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश करणार आहे आणि येत्या एक पंधरा दिवसाच्या आत हा प्रवेश व्हावा अशा स्वरूपाचा माझा प्रयत्न आहे नेमकं एक अशी चर्चा आहे की चंद्रपुरात मोदी आणि शहाच्या उपस्थितीत प्रचार सभा आहे त्या सभेत तुमचा भाजप प्रवेश निश्चित झाल्याची चर्चा आहे चंद्रपूरच्या सभेत वगैरे माझा भाजप प्रवेश नाही तर माझा भाजप प्रवेश दिल्लीला होणार आहे आणि दिल्लीनं केंद्रीय नेतृत्वाने ज्या दिवशी मला तारीख मिळेल किंवा ज्या दिवशी ते मला वगळ येईल त्या दिवशी दिल्लीमध्ये माझा प्रवेश होईल खूप कधीपासून प्रयत्न चाललेले होते आपले भाजपमध्ये येण्यासाठी भाजपमध्ये येण्यासाठी माझा प्रयत्न कधीही नव्हता पण भारतीय जनता पार्टीमध्ये जे जुने कार्यकर्ते आहेत किंवा जुने नेते आहेत त्यांच्याशी चर्चा करत असताना बऱ्याचदा चर्चेमधून हे असं होतं ते की तुम्ही भारतीय जनता पार्टीत असायला हवे होते तुम्ही आले तर बरं होईल अशा स्वरूपाची चर्चा काही वरिष्ठ पातळीमधल्या नेत्यांमध्ये ने ने आमची होती आणि काही आजचं नव्हतं फार चार सहा महिन्यापासूनच अशा स्वरूपाची इच्छा त्यांनी व्यक्त केली होती के। आणि त्या दृष्टिकोनातनं माझी राजकीय परिस्थिती पाहिल्याशिवाय मी निर्णय घेऊ शकत नाही असंही त्यांना मी विनंती केली होती आणि आता त्यानुसार मी निर्णय घेतला राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये तुम्हाला आमदारकी मिळाली होती त्यानंतर असं काय झालं की नेमकं तुम्ही दोन अडीच वर्षात तुम्ही परत भाजपात स्वगृही परतण्याचा निर्णय घेतला हा निर्णय आहे आता मला असं वाटलं की माझं परत माझा स्वग्रहि केलं पाहिजे त्यामुळे मी स्वग्रमी नाराजी दूर झाली का तुमची भाजपच्या संदर्भामध्ये जी काही नाराजी होती आपली हे बघा भारतीय जनता पार्टी हे माझं घर आहे या घराच्या पायाभरणीपासून तर पूर्ण होईपर्यंत मी याच्यामध्ये काही ना काही प्रकारचं योगदान दिलेलं आहे आणि त्यामुळे घरामध्ये मी राहतच होतो चाळीस बेचाळीस वर्ष पंचेचाळीस वर्ष मी या घरात राहत होतो पण काही कारणांसाठी नाराजीमुळे मी याच्यातनं बाहेर पडलो आणि आता ती नाराजी कमी झालेली आहे म्हणून माझ्या घरामध्येच मी परत येतो आहे त्याबद्दल ते नवीन काही नाही ना पण बघा असं म्हटलं होतं की संकटकाळीन तुम्हाला शरद पवारांनी हात दिला आणि आज जेव्हा त्या पार्टीवर संकट किंवा शरद पवारांना थोडे संकटामध्ये आणि तुम्ही हात सोडून चालले आहेत त्याबद्दल काय म्हणाल संकट काळात त्यांनी मला हात दिला हे खरे आहे मी त्याचा ऋणी आहे परंतु आताही पक्षांतर करत असताना जी परिस्थिती आहे ती परिस्थिती माननीय प्रदेश अध्यक्ष जयंतराव पाटलांच्या यांच्या कानावर घातली आणि त्यांच्याकडून अनुकूलता प्राप्त केल्यानंतरच मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे तुमची आमदारकी जाऊ शकतो या निर्णयामुळे तुमची आमदारकी जाऊ शकते फडणवीस आणि गिरीश महा चर्चा झाली काही ठेवा हो कोण कोण जाणार काही पण आहे का सोबत काय झालं राज्यसभा की राज्यपाल ऑप्शन काय दिला तो तो संप्वा संप्वा का हो नेमकं तुमची आमदार की जाईल असं बोललं जात या निर्णयामुळे मग ते मी नंतर सांगितलं अजून प्रवेश करू द्या अजून प्रवेश Sade, yeah. iya. Are, hmm. are, <laughs>